हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासमोर हरतालिका हे व्रत स्त्रियांच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे महत्त्वाच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, कुठली चूक आपल्या हातून होऊ द्यायची नाही हे आपण जाणून घेऊया. हे व्रत कोण करते आणि कशा प्रकारे करायचे आहे आज आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. विवाहित स्त्री ही पतीसाठी व्रत करतात आणि अ अविवाहित स्त्री ही आपल्या चांगला पती मिळावा म्हणून हरतालिका हे व्रत करतात. हे व्रत नक्की कोणी करावे तर सगळ्यात आधी विवाहित स्त्री, अविवाहित स्त्री करतात. तसेच विधवा स्त्रीसुद्धा हे व्रत करू शकते, कारण महादेव हे आपले भोले शंकर आहेत. यामध्ये असा कुठलाच नियम नाही आहे की विधवा स्त्री पण हे व्रत करू शकत शकते. हे व्रत चालू केल्यानंतर आयुष्यभर हे व्रत चालू ठेवावे लागते. समजा तुम्हाला सूतक आहे, मासिक धर्म पाळी आहे, हे सर्व नॅचरल आहे, आपण काही मुद्दामहून करत नाही. या दोन्ही गोष्टी सोडल्या तर आपण हे व्रत करू शकतो. किंवा आपण आजारी आहोत, खूप सलाईनवर आहोत, अशा वेळी एखाद्या वर्षी टळले तर चालेल. या दिवशी भगवान शंकरासोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि ह्या ह्या व्रताला तृतीय व्रत असे म्हटले जाते. या दिवशी काय करायचे, काय नाही, कुठली काळजी घ्यायचे, यामध्ये प्रथम महिलांनी काळे कपडे घालू नये. काळे कपडे घालणे अशुभ मानले जाते. हरतालिका पूजा ही सकाळी दहा ते अकरा वाजता करायची आहे किंवा बारा वाजताही चालेल. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ वगैरे व्यवस्थितपणे करून पूजा करावी. काही महिला ह्या निरंकार उपवास करतात. निरंकार उपवास करायचे नाही. आपण पहिले शरीर सांभाळून हे व्रत करायचे आहे. शरीर हे आपले खूप मोठे धन आहे. काहींना निराकार उपवास सहन होतो, त्या हा उपवास करू शकतात. मीठ घातलेले आणि मसाला घातलेले पदार्थ ह्या दिवशी टाळायचे आहे. साधे दूध किंवा फलाहार घ्यावा, हा चालेल. महत्त्वाचे म्हणजे हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी सोडतात. काही ठिकाणी परंपरा वेगळी असू शकते. उद्यापन हे दुसऱ्या दिवशी करतात. या दिवशी दोन तीन तास झोपू नये. व्रत करतात व्रत करत असाल तर कुणावर रागराग, चिडचिडेपणा सोडून द्यावा. या दिवशी एकदम शांत राहून महादेवाचे नामस्मरण करावे, कमी बोलावे आणि कोणाचे अपमान करू नये. एकीकडे तुम्ही उपवास करताय आणि तोंड तोंड पाडून बोलताय. भलेही व्रत तुम्ही करू नका, पण माणसाची चांगले वागा. आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर करावा. काही अपशब्द बोलू नका. बाहेरचे अन्न खाऊ नये, घरचे अन्न खावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले पती परमेश्वर ज्यांच्यासाठी आपण हे व्रत करतो त्यांच्यासोबत भांडू नका. भा भांडण करून फळ प्राप्त होत नाही. फळ प्राप्त करून घ्यायचे असेल तर आपल्या पतीसोबत भांडण करू नका.
टाळी ही एका हाताने वाजत नाही तर दोन्ही हाताने वाजते. पतीने पण आपल्या पत्नीशी भांडू नये. व्रत असल्यामुळे भांडणापासून दूर राहावे. प्रेग्नेंट महिलांनी ज्या गोष्टी उपवासाला चालतात त्या खाऊन करावे. तुम्हाला पण आणखीन काही माहिती असेल तर नक्की कळवावे. हरतालिका हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो, म्हणून तो करावा आणि हा खूप खास आहे. प्रत्येक स्त्री ही दीर्घायुष्यासाठी आपल्या पतीच्या प्रार्थना करते. हे व्रत तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे करा, नक्की तुम्हाला फळ मिळेल. ही माहिती तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.